जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील कैलास बोऱ्हाडे यांना गरम लोखंडी रॉडने चटके देऊन अमानुष मारहाण प्रकरणी आता वेगळं वळण पाहायला मिळतंय. कैलास बोऱ्हाडे यांनी जानेफळ शिवारात असलेलं जागृत देवस्थान वटवेश्वर महादेव मंदिरात अश्लील चाळे केल्याचा आरोप येथील महिलांनी केलाय. कैलास बोऱ्हाडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी आन्वा येथील महिलांनी केली. आन्वा येथील शेकडो महिलांनी आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन आपल्या मागण्याचं निवेदन त्या शिष्टमंडळानं दिले. महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोऱ्हाडे यांनी मद्यप्राशन करून मंदिरात विवस्त्र होत महिलांना लाजवेल असे चाळे केल्याचा आरोप देखील आन्वा येथील महिलांनी केला आहे. त्या दरम्यान महादेवाच्या नंदीवर बसून हिंदू देवदेवतांची विटंबनाही केली असून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्याचं देखील महिलांनी म्हटलंय.
सांगाल, तुम्ही सगळे महिला मंडळ या ठिकाणी दाखल झालेले आहे. काय तुमची मागणी आणि काय तुमची तक्रार आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आम्ही पारध पोलीस स्टेशनला परवा सुद्धा गेलो होतो कैलास बोऱ्हाडे यांची तक्रार घेऊन, पण त्यांनी अजून चौकशी केली नाही. आणि आज सुद्धा SP साहेबांकडे आलो. SP साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी चौकशी करतो. आणि माझं तर असं म्हणणं आहे की मी 23 तारखेला प्रयागराजला फिरायला गेलो होतो. या गोष्टीशी नवनाथ दोड यांचा कुठलाही संबंध नाही. मी त्यांची पत्नी बोलते. आम्ही 26 तारखेला घटनास्थळी घरी नव्हतो, तरी त्यांच्यावर 307 सारखा गुन्हा दाखल केला गेलेला आहे. आणि SP साहेबांना सांगितलं की तुम्ही त्यांचं सगळी तपासणी करा, लोकेशन तपासा, आमचं कॉल डिटेल्स माहिती घ्या, SDR तपासा. तरी ते म्हणू लागले की आमची चौकशी चालू आहे. 8 दिवसापासून त्यांनी अजून कुठलीही चौकशी केली नाही. आणि ह्या कैलास बोराडेला अटक झालेच पाहिजे. कैलास बोराडेने असे घाण घाण कृत्य केले, आपल्या देवदेवतांचा अपमान केला, हिंदू धर्मावर हा असल्या कैलास बोराडे सारखा कलंक आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
काय नाव तुमचं?
सुनीता दोड.
दादा, मला काय सांगाल, आजच्या गावातल्या महिला मंडळ तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेला आहे, नेमकी काय तुमची मागणी आणि काय तुम्ही SP साहेबांना तक्रार दिली?
आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या पंचक्रोशीत भोकरदन तालुक्यात जो संतापाची लाट उसळली आहे की हिंदू देवदेवतावर जे चाललेला अत्याचार, एखादा व्यक्ती जर मंदिरात जाऊन वारंवार मद्यधुंद अवस्थेत त्या ठिकाणी जाऊन आमच्या आस्थेला कोणीतरी असं बोट लावण्याचा प्रयत्न करून आम्ही अशा आस्थेला समजून घेणार नाही. आणि आम्ही अशा माणसाला त्या विरोधात आम्ही पारध पोलीस स्टेशन गेला असता त्या ठिकाणी आम्ही PSI साहेबाला विचारणा केली की साहेब, तुम्ही आला ह्यो कैलास नावाचा बोराडे ह्यो नाव मंदधुंद अवस्थेत जातो आणि त्या ठिकाणी महिला समोर कपडे काढतो, देवावर बसतो, हे तुम्हाला योग्य वाटतं का? अशा माणसाला तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, त्याचा FIR फाडला गेला पाहिजे. आणि कुठे असं वाटतं मला की भोकरदन तालुक्यातलं जे पारध पोलीस स्टेशन आहे, या ठिकाणी हे पोलीस स्टेशन नसून या ठिकाणी एका भारतीय जनता जनता पार्टीचं कार्यालय आहे का, अशी आम्हाला सामान्य माणसाला भीती वाटू लागली. मागे काही दिवसापूर्वी माझ्यावरती 307 सारखा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सर्व जे कार्यकर्ते आहे हे भारतीय जनता पार्टीचे आहे. आपण याच्यावर चांगलं ध्यान द्यावा आणि या नंतरही असं आहे की काहीतरी कोणावर बी खोटी 307 दाखल करण्यात नाही. या ठिकाणी नवनाथ पाटलाचा काय गुन्हा होता? ते तर देवदारीसाठी बाहेर गेलेले होते. अशा माणसावर बी तुम्ही 307 कलम लावता आणि आता तुम्ही म्हणतात की आम्ही तपास चालू आहे. तपास तर चालू आहे, मान्य आहे, पण असं कितीक दिवस चालणार तुमचा तपास? एखाद्या माणसानं कितीक दिवस असं बाहेर यायचं घर दार सोडून आणि खोट्या माणसाला आपण जर साथ देत असाल, एखाद्या माणसाच्या राजकारणी माणसाचं ऐकून, हे योग्य नाही. जो चालला भोकरदनमध्ये हे गैरप्रकार चालू आहे. तुमचं लक्ष दारूकडे नाही, सट्ट्याच्या हट्ट्याकडे नाही आणि तुम्ही फक्त साधे सिंबल एक राजकारण काढूचं म्हणून एक तालुका अध्यक्ष बघा लागले, हे किती योग्य वाटतं तुम्हाला? तुम्ही साहेब थोडं लक्ष द्या, कारण आम्ही SP साहेब, ॲडिशनल SP साहेबाला भेटलो होता, त्याच्या निवेदन दिलं, पण त्याला तेच विचारणा केली मी की तुम्ही नवनाथ दौड पाटलाचा काही संबंध नसून हे सत्य घटना आहे आणि जो आरोपी आहे त्याने बी हे मान्य केलं होतं की नवनाथ पाटलाचे तर काही हस्तक्षेप नाही, पण गावातले काही राजकारणी आहे त्याच्या असं सांगण्यामुळे तो दोन दोन दिवसाला आपले स्टेटमेंट बदलू राहिलो साहेब. आणि त्याला आता तुम्ही एक क्वार्टर जर दाखवली ते उठून उभा राहील आणि चालायला लागत. पण आज तुम्ही राजकारणाबाहेर तुम्ही कोणाचं बी गलत त्याचा वापर करून कोणाचं नाव तुम्ही 3-7 मध्ये दाखल करू राहिले. एवढं बोलतो आणि थांबतो. राजू शेठ सोनवणे.
मला सांगा, तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहे, काय तुमची तक्रार आहे आणि तुम्ही कोणाला भेटला आणि काय मागणी केलेली आहे?
आम्ही SP साहेबाला भेटलो. आमची तक्रार अशी आहे की आम्हाला कैलास बोराड्याला अटक झाली पाहिजे आणि ते देवावर अन्याय करू लागला, हिंदू धर्माची संस्कृती हे होऊ लागली आणि तुम्हाला जर ह्या महादेवावर असा अत्याचार होत असन तर सण म्हणजे सण होत असन तर ह्यो न्याय चांगला नाहीये. आणि परत कसं आहे, कैलास बोराडे यांना अटक झालीच पाहिजे. हा माणूस घाण घाण कृत्य करतो देवापाशी जाऊन, हे चांगलं नाहीये असं.
तुम्ही पारध पोलीस स्टेशन मध्ये बी तक्रार दिली होती.
हो, 3 दिवस झाले तक्रार दिली सर, त्यांना हे केलं नाही अजून.
काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी अशीच आहे की त्यांना त्याला अटक झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नाव सांगा.
सविता भगवान कोल्हे.
सांगा की तुम्ही आज SP ऑफिसला आलेला आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे आणि काय तक्रार तुम्ही SP साहेबांना दिली?
आम्ही तक्रार करण्यासाठी आलो इथं कैलास बोराड्यावर.
काय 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 तक्रार आहे?
तो महादेवाच्या पिंडीवर उघडा होऊन भोंगळा होऊन बसला होता. त्यांना असे कृत्य केले. ह्यो दारू पेल होता, याची व्यवस्था पाहण्यात आम्हाला क्षमता नव्हती. ह्यो असा घाण घाण विचित्र तिथं असे असले चाळे करे, त्याच्यात आम्हाला पाहण्याची काही क्षमता नव्हती. हिंदू धर्मावर देवी देवीचा त्यांना अपमान केला.
तुळसाबाई बळीराम दोड.
ताई, मला तुम्ही सांगा, तुमची काय मागणी आहे, तुम्ही नेमकी काय तक्रार केली या ठिकाणी?
आम्ही इथं तक्रार घेऊन आलेलो आहे SP साहेबाकडे की हा कैलास बोराडे महादेवाच्या पिंडीवर बसून अशी मनाला वाईट वाटेल असे कृत्य त्या ठिकाणी करतो, शिवलिंगावर बसतो, अंगावर कपडे नसताना वाईट वाईट कृत्य तो त्या ठिकाणी करतो. हिंदू धर्माचा अपमान केला त्याने आपल्या, हे तुम्हाला सहन होतो का? त्याला तात्काळ कारवाई त्याच्यावर झालीच पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी करते.
2 दिवसापूर्वी तुम्ही पारद पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा तक्रार दिली होती, काय नेमकी त्या पोलिसांचं म्हणणं?
ते म्हणले की आम्ही चौकशी करू असं बोलले ते आम्हाला.
आता SP साहेबांनी काय आश्वासन दिलं?
ते बी तसेच बोलले आम्हाला.
काय नाव तुमचं?
भारती भागवत.
ताई, मला काय सांगाल की काय तुमची तक्रार होती, नेमकी तुम्ही कोणाला भेटले आणि त्यांनी काय आश्वासन तुम्हाला दिलं?
SP साहेबाकडे आम्ही गेलो होतो. त्यांना सांगितलं याचा गुन्हा दाखल करा आणि याला कैलास बोराड्याला अटक व्हायलाच पाहिजे. जशी भागवत दोडवर कारवाई झाली तशी कैलास बोराड्याला व्हायलाच पाहिजे. यो घाण घाण कृत्य करतो आणि महिला तर असले चाळे करतो, हे तुम्हाला सहन होतो का? याला का पाठीशी घालता तुम्ही? याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
काय SP साहेबांनी काय तुम्ही काय तुम्हाला
SP साहेब म्हणले आम्ही तपासू आणि गुन्हा दाखल करू.
काय नाव तुमचं?
SP Parvati.